जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या हृद्य आठवणी. संग्राहक श्रीयुत ल.ग. तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण 50वी. कुंडलिनी जागृत व्हायची असते, करायची नसते. दोन जिज्ञासू प्रौढ स्त्रिया श्री महाराजांना भेटल्या. त्यांनी विचारलं, शक्तिपात करून कुंडलिनी जागी करतात, साक्षात्कार होण्यास त्या मार्गाचा अवलंब करावा का? श्री महाराज म्हणाले, माणसाला बाल्य, यौवन आणि वृद्धावस्था अशा तीन अवस्था असतात. त्यातील यौवनावस्था यायची असते, आणायची नसते. तसंच कुंडलिनी जागृत व्हायची असते, ती करायची नसते. त्या दोघी म्हणाल्या, थोड्याशा बळजबरीनं जर कुंडलिनी जागी करून घेतली तर काय बिघडेल? त्यावर श्री महाराज म्हणाले, पूर्वी लहानपणी लग्न होत, त्यात मुलाच्या आणि मुलीच्या बाजूच्या लोकांनी ऋतुप्राप्तीच्या आधीच ऋतुशांतीचा समारंभ करायचं ठरवलं तर त्या लोकांना आपण मूर्खात काढू ना. त्याचप्रमाणे बळजबरीनं कुंडलिनी जागृत करून घेणं धोक्याचं ठरेल. अशा बळजबरीमुळं एकतर मेंदूत बिघाड होईल किंवा डोळे जातील किंवा वेड तरी लागेल, त्यात धोका आहे. त्या बायका गेल्यावर श्री महाराज म्हणाले, हा इतका सोपा उपाय असता तर माझ्या मंडळींना मी तो दिल्याशिवाय राहिलो असतो का? असा हेमटेपणा मी कसा करीन? ही होती आठवण 50वी. आता ऐकूया आठवण 51वी. देहबुद्धी नष्ट झाली म्हणजे निंदा स्तुती समान वाटतात. निंदा आणि स्तुती संत सहज लीलेनं कसं सोसतात हे सांगताना श्री महाराज म्हणाले, आजोबा घरात नसतात पण त्यांचा कोट खुंटीवर टांगलेला असतो. कधी लहान मुलं त्या कोटाला काठीनं मारतात तर कधी कोणी त्या कोटावर हार अडकवतो. या दोन्ही क्रियांचं सुखदुःख त्या कोटाला नसतं, कारण त्यात आजोबा नसतात. तसंच संतांची देहबुद्धी गेलेली असते. आपल्या देहाची कोणी स्तुती केली काय किंवा निंदा केली काय, दोन्हीची त्यांना क्षिती नसते. एका अर्थानं ते देहात नसून भगवंतापाशी असतात. ही होती आठवण 51वी. सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.